नमस्कार सर, मुंबईला महामोर्चा आहे, त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी घोलप साहेब यांच्या आदेशान्वये महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत आझाद मैदान येथे चर्मकार समाजाचा महाप्रचंड एल्गार मोर्चा त्या ठिकाणी होणार आहे. आणि या मोर्चाचा उद्देश आणि त्यामागची भूमिका अशी आहे की चर्मकार समाज या महाराष्ट्रामध्ये गुण्यागोविंदानं राहतो आणि त्या चर्मकार समाजाच्या विविध मागण्या आज आजवर शासनाकडे प्रलंबित आहेत. त्या मागण्यांचा पाठपुरावा व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणात समाजाला जागृत करून एक शक्ती, चर्मकार शक्ती त्या ठिकाणी एकवटणार आहे आणि त्या माध्यमातून शासनासमोर आपल्या विविध मागण्या, ज्याप्रमाणे संत रविदास चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळाचं कर्ज माफ व्हावं, त्याचप्रमाणे संत रविदासांचं राष्ट्रीय स्तराचं स्मारक या महाराष्ट्राच्या पावनभूमीत संतांच्या भूमीत व्हावं, त्याचप्रमाणे चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळाचे जे कर्ज वाटपाच्या संदर्भात काही सेवा शर्ती आणि अटी आहेत, जामीनदाराच्या अटी मुक्त करून त्या जामीनदारा विनाअट जामीनदार दहा लाखाचे ते पंधरा वीस लाखापर्यंतचं कर्ज त्यांना देण्यात यावं. अण्णाभाऊ पाटील अण्णासाहेब पाटील महामंडळात जसं थेट कर्ज योजना आहे तशी थेट कर्ज योजना वाट देऊन चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळाच्या वतीने चर्मकार समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा, तो मुख्य प्रवाहात यावा आणि या या ठिकाणी असलेला महाराष्ट्रातला जो गटई कामगार आहे त्या गटई कामगाराला पीच लायसन देऊन नगरपालिकाची हद्द असो, जिल्हा परि पालिकेची हद्द असो की जिल्हा परिषदेची हद्द असो, त्या ठिकाणी त्याला एक सिमेंट कॉन्क्रीटचा निवारा आणि जागा उपलब्ध करून देऊन त्यांना सन्मानानं त्या ठिकाणी त्याला गटई करता यावी अशी उपाययोजना या ठिकाणी करण्यात यावी. यासाठी या सर्व आणि अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
आपण आपल्या संघटनेच्या माध्यम माध्यमातून चर्मकार समाजाला काय संदेश देणार?
मी अमर तांडेकर, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा युवा प्रदेश अध्यक्ष या नात्याने मी आवाहन करतो महाराष्ट्रातील तमाम चर्मकार समाज बांधवांना की शासन हे बधीर असतं आणि त्याला जाग आणण्याकरिता आपल्याला एकत्रित येणं फार गरजेचं असतं आणि जोपर्यंत आपली शक्ती आपण शासनाला दाखवणार नाही तोपर्यंत आपण दखलपात्र होणार नाही. आणि या महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये चौदा ते पंधरा आमदार चर्मकार समाजाचे असतात, परंतु चर्मकार समाजाच्या हितासाठी, त्याच्या सामाजिक उन्नयनासाठी, त्याच्या शैक्षणिक उन्नयनासाठी, आर्थिक उन्नयनासाठी मोठ्या प्रमाणात असा काही आवाज बुलंद करत नाही. मग सामाजिक आरक्षणातून विधानभवनात जाऊनसुद्धा समाजाप्रती त्यांचा जो दुर्लक्ष होत आहे त्या दुर्लक्ष होणाऱ्या लोकांकरिता समाजातीलच आता संघटनेच्या वतीनं समाजातीलच पन्नास आमदार या ठिकाणी या विधानसभेत लढणार आहेत आणि अशी घोषणा सन्माननीय बबनराव घोलप साहेब यांनी, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय चर्मकार महासंघ यांनी पुणे यातून केलेली होती. आणि त्या दृष्टीनं आज आमच्या समवेत महाराष्ट्राचे राज्य निरीक्षक गजाननराव भटकर साहेब, माधवराव दादा गायकवाड साहेब प्रदेशाध्यक्ष तसे विदर्भ प्रमुख संभाभाऊ वाघमारे आणि मी स्वतः अमर तांडेकर, आम्ही विदर्भाचा आज दौरा करून या ठिकाणी यवतमाळ या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि समाजाला जागृत करून त्याची शक्ती एकवटून एल्गार मोर्चा हा प्रचंड महामोर्चा मुंबई या ठिकाणी एक ऑक्टोबरला आम्ही धडकणार आहोत.
धन्यवाद सर.